आज मी तुम्हाला दाखवणार आहे मस्त असं झणझणीत तर्रीदार चिकन. त्यासाठी मी अर्धा किलो चिकन घेतले, स्वच्छ धुवून घेतलेलं. आज आपण मॅरिनेशन वगैरे नाही केलेलं आहे. तर कढईमध्ये 3 चमचे तेल घातलेलं आहे, अर्धा चमचा हळद घातली आणि एक मोठा चमचा अद्रक लसूणची पेस्ट घातली. हे फक्त मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये चिकन घालायचं आहे. चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि पाणी चांगलं व्यवस्थित निथळून घ्यायचं. त्यानंतर ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ, म्हणजे 1 चमचा मीठ घातलं आहे मी आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतल्यानंतर गॅसची फ्लेम फास्ट करायची आहे. आपण मीठ घातलं आहे, ह्याला पाणी सुटणार आणि हे पाणी आटेपर्यंत चांगलं फ्राय करून घ्यायचं. पाण्याचा अंश राहिला नाही पाहिजे त्यामध्ये. त्या पद्धतीने चांगलं हे फ्राय करून घ्यायचं. चिकन खूप खायला टेस्टी, एकदम मस्त लागतं, ज्यूसी. असं फ्राय करून बघा मस्त घेतलेलं आहे. पाणी बघा सगळं आटलेलं आहे. त्यानंतर हे चिकन मी काढून घेते आहे. त्यानंतर एक वाटण करून घ्यायचं आहे. 2 कांदे मी भाजून घेतलेले आहेत गॅसवरती. थोडंसं सुकं खोबरं म्हणजे अर्धी वाटीतलं अर्धं घेतलेलं आहे. मुठभर कोथिंबीर आणि एक मोठा चमचा खसखस भाजून घेतलेली. 5 ते 6 बेडगी मिरची मी पाण्यात भिजत ठेवलेल्या. हे सगळं मी मिक्सरमधून चांगलं बारीक वाटून घेतलेलं आहे. आता कढईमध्ये आपण चिकन फ्राय केलेलं होतंच त्या तेल, त्यामुळे फक्त एखादा चमचा वाढवलं मी आणि त्यामध्ये हे वाटण घातलेलं आहे. आणि वाटण चांगलं तेल सुटेपर्यंत पहिले परतून घ्यायचं. त्याच्यानंतर याच्यामध्ये 2 चमचे मी घरगुती मसाला घातला आहे आणि 1 चमचा चिकन मसाला घातलेला आहे. आता हे मसाले पण चांगले परतून घ्यायचे तेल सुटेपर्यंत. तर मस्त असे तेल सुटेपर्यंत मसाले परतून झालेले आहेत हे बघा. त्यानंतर ह्याच्यामध्ये फ्राय केलेलं चिकन घालायचं आहे. चिकन पण चांगलं परतून घ्यायचं आहे मसाल्यामध्ये. मसाल्याचा रंग बघा खूप सुंदर आलेला आहे आणि गॅसवर कांदा आणि मी खोबरं भाजून घेतल्यामुळे चव खूप छान येते. म्हणजे चुलीवर जसं आपण चिकन करतो ना तशी येते. त्यानंतर याच्यामध्ये पाणी घालायचं. तर पाणी मी 2 ग्लास घातलेले, तेही गरम पाणी घातलेले. चवीनुसार मीठ. गरम पाणी घातल्यामुळे काय होतं, चिकनची चव बदलत नाही, मस्त तर्री येते आणि त्यानंतर चिकन लवकर पण शिजतं. आता झाकण लावून मस्त चिकन बघा शिजवून घेतलेलं आहे. मस्त तर्री आलेली आहे. आता तुम्हाला दाखवते चिकन बघा मस्त शिजलेलं पण आहे. तर चिकन आपलं रेडी आहे. हे चिकन तुम्ही ज्वारी बाजरीच्या भाकरीबरोबर चुरून खाऊ शकता. तर खरंच सांगते मी, खूप मस्त झालेलं आहे चिकन. तर तुम्ही पण नक्की करून बघा. आता वरतून मस्त कोथिंबीर घालूया आणि अर्धा लिंबाचा रस घालणार आहे मी इकडे. तर हे ऑप्शनल आहे, मला आवडतं त्यामुळे मी घालते हा लिंबाचा रस. तर तुम्हाला आवडत असेल तर घाला, किंवा मी टोमॅटो नाही घालत ना त्यामुळे मी घालते. मी टोमॅटो जर घातलात ना, टोमॅटो पण छान असा भाजून घालायचा, मग छान लागतो. आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. पुन्हा आपण भेटूयाच एक नवीन छान सोप्या पारंपरिक रेसिपीसहित. तोपर्यंत बाय. Thank you.